बानू दिसती तुम्हा सुंदरी, पण अहो असं कुठवारी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी, हो असं कुठवारी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी, हो
पाटोळे यांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व पै पाहुणे ग्रामस्थांचं या ठिकाणी पडवळ परिवाराच्या वतीने प्रथमतः मनपूर्वक सरसे स्वागत करतो. आणि या ठिकाणी पडवळ परिवाराने पडवळ परिवाराने या ठिकाणी कोमलताईंना या ठिकाणी निमंत्रित केलं आणि ताई या ठिकाणी उपस्थित झाल्यात, त्याबद्दल त्यांचं देखील पडवळ परिवाराच्या वतीने मी मनपूर्वक सरसे स्वागत करतो. या ठिकाणी या ठिकाणी कोमलताईंचा पडवळ परिवाराच्या वतीने सन्मान होत आहे. तरी ज्या महिला भगिनींचा उल्लेख केला जाईल त्यांना विनंती, आपण लवकरात लवकर येऊन या ठिकाणी ताईंचा सन्मान करायचा आहे. या ठिकाणी उजरडगावच्या माजी ग्रामपंचायत सदस्य विमलताई गोपाळराव ओझरकर, वैशालीताई गोविंदराव पारखी, तसेच यजमान अश्विनी तानाजीराव पडवळ, ज्या महिला भगिनींना नामोल्लेख केला आहे त्यांना विनंती आहे आपण या ठिकाणी लवकरात लवकर येऊन कोमलताईंचा सन्मान करायचा आहे. विमलताई गोपाळराव ओझरकर, वैशालीताई गोविंदराव पारखी, अश्विनी तानाजीराव पडवळ, सुनंदा मच्छिंदर पडवळ, वैशाली रामदास ओझरकर, सुशीला विजयराव पारखी, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अंजना गणेश ओझरकर, तसेच या ठिकाणी शीतल राहुल घारे पाटील, तसेच अनिता शिवाजीराव पडवळ, पार्वता पार्वताबाई बबनराव शेळके, शोभाताई बबनराव पाबळ, तसेच ग्रामपंचायत सदस्य प्रीती स्वप्नील येलमारे, अश्विनी सोमनाथराव भेगडे, शैला आनंदा पडवळ आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आशा अंकुशराव ओझरकर, अनिता साईनाथ ओझरकर, जानताबाई बाळासाहेब ओझरकर आणि माजी ग्रामपंचायत सदस्य नंदाबाई भाऊसाहेब गायकवाड या सर्व महिलांना विनंती आहे आपण या ठिकाणी कोमलताई पाटोळे यांना सन्मानित करण्यासाठी यायचंय. तसेच रेखा पांडुरंग घारे आपण देखील या ठिकाणी ताईंना सन्मानित करण्यासाठी यायचंय. चला लवकरात लवकर ज्या महिलांचा नामोल्लेख झालेला आहे त्यांनी या ठिकाणी ताईंना सन्मान करण्यासाठी यायचंय.
तुटली होती ती पट्टी.
तसेच गंगा तानाजीराव पारखी आपण देखील सन्मान करण्यासाठी यायचंय. चला, ज्या ज्या महिलांचा मी सन्मान ज्या सन् ज्या महिलांचा नामोल्लेख केला आहे त्यांना विनंती, आपण लवकरात लवकर येऊन या ठिकाणी ताईंना सन्मानित करायचंय. पुढील कार्यक्रमाला उशीर होतोय तरी आपण लवकरात लवकर या. पडवळ परिवाराच्या वतीने आपल्याला विनंती. कविता चंद्रकांत गराडे आपण देखील या ठिकाणी ताईंना सन्मान करण्यासाठी यायचंय. चला, माजी ग्रामपंचायत सदस्य नंदाबाई भाऊसाहेब गायकवाड, तसेच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आशा अंकुशराव ओझरकर, तसेच माजी उपसरपंच अंजना गणेश ओझरकर, वैशाली रामदास ओझरकर, वैशाली गोविंदराव पारखी. चला लवकर, शीतल राहुल घारे पाटील, शोभाताई पाबळ, प्रीती येलमारे, अश्विनी भेगडे, शैला पडवळ, अनिता साईनाथ ओझरकर, जानताबाई ओझरकर, रेखा पांडुरंग घारे आणि शांताबाई खंडेराव घारे आपण देखील या ठिकाणी ताईंना सन्मानित करण्यासाठी यायचंय. लवकरात लवकर चला. तसेच सुरेखाताई भेगडे, सुरेखाताई भेगडे आपण देखील ताईंना सन्मानित करण्यासाठी यायचंय. कोमलताई पाटोळे. या कार्यक्रमाच्या यजमान, आजच्या कार्यक्रमाच्या यजमान अश्विनी तानाजीराव पडवळ आणि सुनंदा मच्छिंदर पडवळ आपण देखील या ठिकाणी ताईंना सन्मानित करण्यासाठी यायचंय. सुशीला विजयराव पारखी, ग्रामपंचायत सदस्य नंदाबाई भाऊसाहेब गायकवाड, शांताबाई घारे आपण देखील ताईंना सन्मानित करण्यासाठी यायचंय. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व पै पाहुणे, मित्रमंडळी, ग्रामस्थ मंडळी आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. पडवळ परिवाराच्या वतीने मी आपणा सर्वांचं मनपूर्वक सरसे स्वागत करतो, आभार मानतो. धन्यवाद.
पप्पा माझ्या माता बहिणींचा लेट आलेत यांचा सुद्धा पप्पा. अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत श्री मल्हारी मार्तंड खंडेराया कार्यक्रमासाठी कसं आलं पाहिजे?
हो आनंदात आलं पाहिजे,
आशीर्वाद देऊन कसं गेलं पाहिजे?
आनंदात गेलं पाहिजे.
वडा ढोलकीवाले बसा एका जागेवर, बसा एका जागेवर. वा वा. या ठिकाणी ज्यांनी बक्षीस दिले त्यांचं नाव आहे सौ कविताताई चंद्रकांत गराडे. वहिनी बहीण नाही का, म्हणजे बहीण बाई आहेत. आणि ताईंचं मत आहे कार्यक्रम असाच हसून बोलून झाला पाहिजे,
वा वा,
रफरफीत कार्यक्रम झाला पाहिजे. पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, दोन बायकाचा लाडका. असं काय समजू मी नेमकं? बक्षीस वय दोनशे रुपये. हा, सुनीताताई फेगडे यांच्या वतीनं दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. द्या ना दोनशे गरीबाचं. आधी नाव करायचं मग पैसे द्यायचे. जोरदार टाळ्या साहेबांसाठी वाजवा.
हायत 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 पाकिटात आहेत पैसे. हा, सुनीताताई भेगडे यांच्या वतीने दोनशे रुपये बक्षीस. धन्यवाद धन्यवाद. त्यांनी दिले दोन हातानी. आई अंबाबाई खंडेराय त्यांना देऊ, त्यांना देऊ, सर्वांना देऊ.
हजार हातानी हजार हातानी, दोन हजार हातानी.
एवढं आडवं बोलायचं काय कारण आहे का? या ठिकाणी वाघोबा महिला मंडळ लक्षपूर्वक आहे का? हे गाणं माझे मिस्टर करण पाटोळे यांच्या लेखणीमध्ये लिहिलेलं आहे आणि हे गाणं आकाश गरड, अक्षय गरड यांच्या आवाजामध्ये गायलेलं आहे. प्रथमतः लाईव्हला मी गायला आहे, नंतर त्यांनी रेकॉर्ड केलंय. खूप सुंदर गायलंय गाणं. कसं आहे बायका? दोन बायका आहे देवाला. किती? थोरली ती म्हाळसा राणी, धाकटी म्हणजे बानुबाई. बानुबाईची भानगड माहिती झाली, गडावरती भांडणाचा कोंब उसळला. म्हाळसा राणी म्हणते, देवा माझ्यात काय कमी होत, ती बानू मला सवत कशा पयांता. म्हणून म्हाळसा राणी म्हणतात, हो देवा किती सांगू तरी सोडून जाऊ नका जेजुरी. म्हाळसा सोबत भांडण करून देव चंदनपुरी निघाले. म्हणून म्हाळसाराणी म्हणतात, अहो देवा किती सांगू तरी सोडून जाऊ नका जेजुरी. अहो ऐका ना, असं कुठवारी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी हो, असं कुठवारी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी हो.
असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी हो, असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी.
देवा किती सांगू तरी सोडून जाऊ नका जेजुरी. देवा किती सांगू तरी सोडून जाऊ नका जेजुरी. असं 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 अहो सांगा ना, असं कुठवारी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी हो, असं कुठवारी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी हो.
असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी हो, असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी.
क्या बात है!
पहिल्याच कडव्यामध्ये माझे मिस्टर करण पाटोळे काय लिहितात महिला मंडळ, म्हाळसा राणीच्या मनाच्या व्यथा. म्हाळसा राणी काय म्हणतात? म्हाळसा मी लग्नाची, मीच खरी मानाची, बानूती धनगराची, आहो ती तुमच्या प्रेमाची. म्हाळसा मी लग्नाची, मीच खरी मानाची, बानूती धनगराची, ती तुमच्या प्रेमाची. घोंगडी खांद्यावरी दिसभर मेंढरा चारी, घोंगडी खांद्यावरी दिसभर मेंढरा चारी. जेजुरीचा राजा आहे, भगवंत आहे, पण प्रेमाच्या पायामध्ये कबाड कष्ट करत आहे. म्हाळसाराणी म्हणतात गडावरती उठायला तुम्हाला चार माणसं द्यावं लागतात उठायला, पंचपक्वानाचं जेवण, आणि तुम्ही खुशाल त्या बानुबाईच्या घरी कबाड कष्ट करता. घोंगडी खांद्यावरी दिसभर मेंढर चारी, अहो असं कुठवारी इथं चाकरी त्या बानूच्या घरी, हो असं कुठवारी इथं चाकरी त्या बानूच्या घरी. हा
कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी हो, असं कुठवरी तिथं चाकरी बानूच्या घरी हो.
ए महिला मंडळ, ओ हो, मला खरं सांगा, आपला जर घरधनी घरी नसेल तर आपला जीव लागतो? खरं सांगा बरं का. आतापर्यंत कोणती तरी माऊलीने हातवर करा, माझ्या माता बहिणी एकीने तरी हातवर करा की जिला वाटतं देवा मला सवत असावी, करा हातवर.
त्यांनी हात वर केला, त्यांचा फोटो काढा, फोटो काढा. कुणालाच वाटणार नाही, त्यांच्या लक्षातच नाही आलं मी काय म्हणले ते. सावध पाहिजे कार्यक्रमाला, एकाग्र चित्ताने कार्यक्रम ऐकला पाहिजे. त्या हे ऐकतात बघा सगळेजण. बघा म्हाळसाराणी एकटेच आहेत गडावरती, एकट्याच आहेत आणि पश्चाताप करत आहे, देवाला बोलत आहे, देवा मला करमेना जेजुरात, मी पूजते तुम्हा अंतरात, तरी जाता चंदनपुरात, नको भांडण या संसारात. मला करमेना जेजुरात, मी पूजते तुम्हा अंतरात, तरी जाता चंदनपुरात, नको भांडण या संसारात. जाऊन चंदनपुरी खाता ताकात भाकरी, जाऊन चंदनपुरी खाता ताकात भाकरी. पंचपक्वानाचं जेवण तुम्हाला गोड वाटाना आणि बानुबाईची शिळी भाकरी ताक बरं गोड वाटायला लागले असं म्हणतात म्हाळसाराणी. जाऊन चंदनपुरी खाता ताकात भाकरी. अहो सांगा ना, असं कुठवारी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी, हो असं कुठवारी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी, हो वारा ढोल्या.
असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी हो, असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी हो.
आहा हो दे धिंगाणा. देवाचं राहणं कुठे, कुठे राहतात देव? म्हाळसाराणी म्हणतात, महिला मंडळ लक्षपूर्वक आहे का? गडावर तुमचं राहणं, पहाटेच तुमचं स्थान, पंचपक्वानाचं हे खान, अहो त्रिलोकी तुम्हा मान. गडावर तुमचं राहणं, पहाटेच तुमचं स्थान, पंचपक्वानाचं हे खान, त्रिलोकी तुम्हा मान. एवढा असून सुद्धा कोमल रूपामध्ये बानू दिसती तुम्हा सुंदरी, कोमल रूपामध्ये बानू दिसती तुम्हा सुंदरी. गडावरी तुमचं राहणं, पहाटे पहाटे तुमचं स्नान, पंचपक्वानाचं हे खाणं, देवा त्रिलोकी तुम्हा मान आहे, तरी सुद्धा कोमल रूपामध्ये बानू दिसती तुम्हा सुंदरी. पण अहो असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी, हो असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी, हो
असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी, हो असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी, हो.
देवा किती सांगू तरी सोडून जाऊ नका जेजुरी, देवा किती सांगू तरी सोडून जाऊ नका जेजुरी. असं कुठवर तिथं चाकरी त्या बानूच्या घरी, हो असं कुठवरी तिथं चाकरी त्या बानूच्या घरी, हो. धन्यवाद.